आमदार खाडे व आमदार नायकवडी यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने एकत्रित सत्कार करून जिल्हा परिषद गटात महायुती एकसंघ असल्याचा सूचक संदेश. आता आणखी एक आमदार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडूनही विकासाला मदत मिळत आहे, त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत आहे. मी आहेच, सोबतीला तेही आहेत. आपण सर्वजण मिळून राज्याच्या सीमेवरील एक सुंदर गाव म्हणून म्हैसाळ परिसराचा विकास करू, असे प्रतिपादन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी म्हैसाळ येथे ते बोलत होते. मिरज तालुक्यातील म्हैसाळ जिल्हा परिषद गटात महायुतीमधून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे दोन्ही पक्ष निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांचा मिले सूर मेरा तुम्हारा असा राजकीय सूर दिसून आला. यामुळे या मतदारसंघातून महायुती एकसंघ लढेल आणि उमेदवाराच्या पाठीशी ताकद उभी केली जाईल, असा संदेश दोन्ही आमदारांकडून व पक्षांकडून देण्यात आला. म्हैसाळ येथे 3 कोटी 9 लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ व आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात दोन्ही आमदार उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर, सुरेश रावटी, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, महादेव दबडे, गणेश निकम, बोलवाडच्या सरपंच निगार शेख, देवजी साळुंके, संभाजीराव शिंदे, अभय कबुरे, डॉक्टर तात्यासो चौगले, विश्वासराव चव्हाण, नरसगौडा पाटील, ND Patil, Anil Kabure, Vasant Khandekar, Amar Shejwalkar, Pravin Chougale, Balasaheb Ghorpade, Pandurang Dhamane, Sanjay Koli, Sunil Bedve, Shashikant Kadam, Vasudev Kamble, Lobhanna Kamble, Ramzan Mulani उपस्थित होते. दोन्ही आमदारांचा एकत्र सत्कार. म्हैसाळ ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीने भाजपाचे आमदार सुरेश खाडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गट आमदार इद्रिसभाई नायकवडी या दोघांनाही एकत्र मोठा पुष्पहार घालत महायुती कायम राहण्यासाठी शुभेच्छा दिल्या. निवडणुकीसाठी जिल्ह्यातील राजकीय हालचाली पाहता मिरज पूर्व भागात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर येथे महायुती अभेद्य असल्याचा सूचक संदेश देण्यात आला.
गुणात्मक काही बघण्याची सवय, ऑडिट म्हणून असेल समजा किंवा काय म्हणून असेल, पण आहे मला. आणि त्यातनं जे बघितलंय मी की मला अभिमान आहे की माझ्या तालुक्यात, माझ्या गावच्या जवळ असणारी ही ग्रामपंचायत एक महिला किती सक्षमपणानं चालवते आणि लोकांना एक आदर्श कसा घालून देते, हे बघताना मला निश्चित आनंद आहे. या गावच्या विकासात काम करत असताना आज आदरणीय सुरेशभाऊ खाडेंच्या फंडातून किंवा त्यांच्या प्रयत्नातून देखील बरीचशी कामं आज आपण केले. माझ्या परीने मीही आता नवीन आहे मी आमदार तसा आणि थोडस माझ्याकडे लोक पोहोचायला फार वेळ झाला.
पण असू दे, काही अडचण नाही, अजून माझ्याकडे 5 वर्ष आहे. त्यामुळं अजून आपल्याला 5 वर्षात बरंच काही राहिलं असेल तर कव्हर करता येईल. सुरेश भाऊंची जबाबदारी आहे, प्राथमिक जबाबदारी पहिली सुरेश भाऊंची, पण आम्ही महायुतीत आहे, त्यामुळे श्रेयवादाचा एक विषय नाही आमचा. जे काही आमच्या महायुतीच्या शासनाने केले, मग माझ्या फंडात असेल, त्यांच्या फंडात असेल, तर हे सगळं महायुतीच्या माध्यमातून आपण केलेलं. या पुढच्या काळात सुद्धा या शहराचा मंचवर मला एक बैठक घेतली होती की आपण शहराला समजून घेऊया, पहिला म्हैसाळ गावाला समजून घेऊया आणि म्हैसाळचा आराखडा समजून घेऊया, जेणेकरून मग त्यात प्रायोरिटी लावता येईल.
अशी कामं करत असताना निश्चितच मित्र पक्ष म्हणून महायुतीचे आम्ही सदस्य होतो, निश्चितच खरीचा वाटा त्यांनी उचलला. मी तर पहिल्यापासूनच इथं कामाला लागलेलो नाही. हा, तर ह्या दृष्टिकोनातून मला उशीर झाला. जिल्ह्यामध्ये आज 8 नगरपालिका नगरपंचायती निवडून लागलेल्या आहेत. एक जिल्ह्याचं प्रभारी म्हणून पक्षाने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे उद्यापर्यंत सगळ्या अध्यक्षांची नावं आणि सगळ्या सदस्यांची नावं पाठवायसाठी याच्या मीटिंगमध्ये उशीर झाला. त्याचबरोबर आपले सांगलीचे आमदार सुधादा गाडगीळ आणि नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार ठेवला होता, त्या कार्यक्रमाला जावं लागलं. आज बाबा इथं नवनिर्वाचित सदस्य म्हणून उपस्थित झाले, पण त्यांचा कार्यक्रम होता म्हणून येऊ शकला. त्यामुळे आम्ही सांगितले की उद्घाटन करून घ्या, तोपर्यंत मी पोहोचतो. आता विभागाने मारुती मंदिरामध्ये आपण सुरुवात केली, तेव्हा त्या मला तिथून पोहोचलो. उद्घाटनाला उपस्थित राहता नाही, पण उद्घाटन झालं असं सगळी घोषित होतो. त्यामुळे आलो. कार्यक्रम करत असताना एक आढावा घेणं ही महत्वाची गोष्ट असते. मागल्याच महिन्यामध्ये मी 12 कोटी 78 लाखाचे उद्घाटन केले. त्यामध्ये विजयनगर ते ढवळी 7 कोटी 11 लाख, म्हैसाळ शेडबाळ रस्ता 4 कोटी 98 लाख, गावात.